जय जय राम. श्रीराम जय राम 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 जय जय राम. श्रीराम जय राम.
नमस्कार. गोव्यातून प्रयागराज येथे आस्था, श्रद्धा व भावभक्तीच्या महाकुंभमेळ्यासाठी गेलेली विशेष रेल्वेगाडी पोहोचत आली. भाविकांनी रेल्वेगाडीत नामजप व भजनही केले. गोव्यात काल मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, समाजकल्याण मंत्री श्री सुभाष फळदेसाई, मत्स्योद्योग मंत्री श्री निळकंठ हळर्णकर, भाजप प्रदेशाध्यक्ष श्री दामू नाईक, आमदार, लोकप्रतिनिधींनी रेल्वे गाडीला हिरवा कंदील दाखवला होता. सविस्तर माहिती पाहावी व्हिडिओ व डिस्क्रिप्शनमध्ये. Subscribe, share, like Unique Goa your channel.
तू मोरया, एकदंत तू मोरया, विघ्नेश्वर तू मोरया. एकदंत तू मोरया, विघ्नेश्वर तू मोरया. एकदंत तू मोरया, विघ्नेश्वर तू मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
Subscribe, share, like Unique Goa your channel.